नमस्कार मित्रांनो, कोल्हापूरचा तांबडा पांढरा रस्सा, नागपूरचे सावजी मटण आणि मुंबईचा वडापाव असे आप आपल्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या खाद्यसंस्कृती आहेत. तसंच आपण छत्रपती संभाजीनगर शहरात जर आलात तर तुम्हाला कोयलाची बिर्याणी हा शब्द नेहमी ऐकायला मिळेल. तर नेमकी या बिर्याणीचे काय वैशिष्ट्य आहे हे आपण आता या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपल्यासोबत हॉटेल कोयलाचे मालक आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करू आणि कोयलाची बिर्याणी नेमकी काय आहे, जी काय वेगळंपण आहे हे जाणून घेऊ. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे, आपला परिचय द्या.
नमस्कार, मी प्रवीण भोसले, संभाजीनगर येथील रहिवासी असून बऱ्याच वर्षापासून आम्ही कोयला हे नावाने हॉटेल चालवत आहे. शहरात आमच्या चार शाखा आहे याच्यामध्ये. तर सगळ्यात पहिले आम्ही कोयला हे जे याची सुरुवात जी झाली ती आमची कॅनॉट गार्डन येथून सुरुवात केली होती. कोयलाचे वैशिष्ट्य म्हणजे असे की आम्ही हे घरगुती मसाल्यात बनवतो. आणि दुसरी गोष्ट, कोयला हे जे नाव आहे म्हणजे आपण कोळसा म्हणतो ज्याला मराठीत, तर आपण हे कोळशापासूनच आपण लाईव्ह आपण तिथे देतो. जागेवर जिथं आपण हॉटेल आहे आपल्या तिथेच आपल्या समोरच भट्टी असतात आणि जे त्यावर आपण जे जुन्या पारंपरिक पद्धतीनं आपण या बिर्याणी बनवतो. जसे हैदराबादला जसं ट्रॅडिशनली कुक करतात ज्या पद्धतीने दम बिर्याणी ज्याला म्हणतात. दम बिर्याणी मीन्स म्हणजे त्याचा अर्थ असा होतो की स्लो कुक्ड, म्हणजे चार चारकोलवर आपण जे तयार करतो ते. त्या पद्धतीने आपण व्हेज आणि चिकन आणि मटन अशा तीन बिर्याणी पहिल्यापासून सर्व करतो. आता त्यामध्ये आम्ही आता पनीर बिर्याणी, मशरूम बिर्याणी, फिश बिर्याणी, अशा परत चिकन टिक्का बिर्याणी, तंदूर चिकन बिर्याणी अशा नवीन नवीन आम्ही त्यामध्ये अजून ॲडिशन केलेले आहे. आणि आमचे पार्सल सुविधा ही सगळ्यांना प्रचलित आहे की आम्ही अर्धा किलो, एक किलो आणि पोर्शनमध्ये पण आम्ही पार्सल देतो. आम्ही ज्यावेळेस सुरुवात केली होती त्यावेळेस खूप छोट्या शॉपमधनं सुरुवात केली होती. आमचं जे शॉप आहे ते सहा बाय आठचं शॉप आहे. आज पण तिथे तुम्ही बघाल तर संध्याकाळच्या वेळेस खूप गर्दी असते. लोकांना असं वाटतं काही झालं आहे की काय दुरून जर बघितलं तर, पण ते कस्टमर आमचे पार्सल घेण्यासाठी आलेले असतात ते. तर एक छोटी सुरुवात होती, एक छोटा प्रयत्न होता, पण त्यानंतर आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळाला, कारण आम्ही सगळ्या गोष्टी खूप चांगल्या क्वालिटीच्या यूज करतो. आमचा जो राईस असेल, मसाले असतील, आम्ही याच्यावर जे आम्ही जे तूप जे आपण जे म्हणतो प्युअर घी म्हणतो ते पण आम्ही खूप चांगल्या प्रतीचं यूज करतो. तर अशा पद्धतीनं आम्हाला खूप रिस्पॉन्स चांगला मिळाल्यामुळं आम्ही याच्यात शहरामध्ये आम्ही सगळ्या लोकांपर्यंत पोहोचलो. शेवटी चवच ही महत्त्वाची असती की ती प्रत्येक माणसापर्यंत घेऊन जाते. तसंच आम्हालाही या आमच्या कोयल्याच्या चवीने आम्हाला संभाजीनगर शहराच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात घेऊन गेले ते. आमचं झोमॅटो, स्विगी यावरही आम्हाला प्रतिसाद लोकांनी दिला आहे. आमची बिर्याणी खाल्ल्यावर त्रास नाही होत याचं विशेष म्हणजे आम्ही घरगुती मसाले वापरतो आणि एक बिर्याणीचा फक्त एक हलकासा इसेन्स त्यामध्ये आहे असं आपण म्हणू शकाल त्यात. पण असे खूप मसाले जेणेकरून लहान मुलं, कुठल्याही एजच्या मुलांना, इव्हन आपण वृद्ध लोक असतील आणि दिवसातनं दोन वेळेस जरी आमची बिर्याणी खाल्ली तरी तुम्हाला कुठलाही त्रास होऊ शकत नाही. त्यामुळं आम्हाला इतका चांगला प्रतिसाद आहे की जे लोकं वारंवार आम्हालाच आम्हालाच पसंती देतात.
बिर्याणीशिवाय आपल्याकडं शेंद्रा येथे आता आम्ही चांगल्या प्रतीचं आम्ही एक रेस्टॉरंट सुरू केलं आहे आता, जे आपण बघताच आहे सध्या जिथून आपण आहेच, तर तिथे आपण एक डायनिंग आपला खूप चांगला एरिया केला आहे, ज्यामध्ये आपण एक महाराष्ट्रीयन पारंपरिक इंटेरियर केलेलं आहे. जी महाराष्ट्रीयन थीम आहे तिथे आपण सगळं तांब्याचे भांडे वगैरे आहे आणि तांब्याच्या भांड्यामध्येच सर्व करतो. पा पिण्याचे पाणीसुद्धा आपण तांब्याच्या ग्लास आणि तांब्याच्या जगमध्येच देतो. अशा पद्धतीने आपण तिथं व्हेजमध्ये आपण जे पारंपरिक आपलं जे महाराष्ट्रीयन घरगुती पद्धत आहे त्या पद्धतीत आपण तिथं शेवगा मसाला, बैंगन मसाला, शेवभाजी, पातोडी आपली जी जुने म्हणायचो आपण त्याला वडी रस्सा, तर अशा पद्धतीने आपण ते पण देतो. आणि दुसरं तिथं पंजाबी फूड पण आपण देतो आहे, ज्यामध्ये आपण पंजाबी डिशेस आहे ज्या पनीरच्या असतील, काजू करी असतील, आणि त्यानंतर आपण तिथे तंदुरी रोटी, चायनीज आणि बिर्याणी आपली आहेच तिथं. आणि थाळ्याचे प्रकार आहे, व्हेज एक महाराष्ट्रीयन थाळी आहे, व्हेज पंजाबी थाळी आहे, चिकन थाळी आहे, मटन थाळी आहे आणि एक बाहुबली व्हेज थाळी आहे, बाहुबली चिकन थाळी, बाहुबली मटन थाळी, अशा विविध प्रकारचं आपण हे जे नवीन रेस्टॉरंट जे शेंद्रा इथे थाटलं आहे त्यामध्ये आपण या सगळ्या सुविधा देतो आहे आणि अतिशय कमी दरामध्ये आपण इथं सगळं जेवण सर्व करतो लोकांना.
धन्यवाद. तर मित्रांनो, यांच्या जो हॉटेलचा पत्ता आणि मोबाईल नंबर आहे तो समोर दिलेला आहे. Shendra M I D C जो परिसर आहे या ठिकाणी असंख्य कामगार आहेत किंवा अधिकारी आहेत, त्यांना बाहेर बिर्याणी खाण्यासाठी जावं लागत होतं, परंतु आज या ठिकाणी शेंद्रा कमंगर या गावाची जी कमान आहे त्याच्या बाजूला जी बिल्डिंग आहे त्या ठिकाणी इथे हे जे हॉटेल आहे हे सुरू झालेलं आहे. आणि विशेष म्हणजे इथे तुम्हाला खास बिर्याणीचाच आस्वाद घेता येईल. जे आपण बघत होतो की अनेक जण शहरामध्ये जात होते त्यांना इथे बिर्याणीचा सुद्धा आस्वाद घेता येईल. विशेष म्हणजे इथे तुम्ही इतर थाळ्यांचा सुद्धा आस्वाद घेऊ शकता. तर मित्रांनो, समोर मोबाईल नंबर आणि सविस्तर पत्ता दिलेला आहे, यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, इथे या. धन्यवाद.